समाजाच्या चांगल्या जडणघडणीसाठी सकारात्मक बातमीदाराची गरज असते, असं प्रतिपादन विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोर्हे यांनी केलं. पत्रकार दिनानिमित्त आयोजित इचलकरंजीतील कार्यक्रमात त्या बोलत होत्या. पत्रकार दिनानिमित्त इचलकरंजी श्रमिक पत्रकार संघ आणि रोटरी क्लबच्या वतीनं गौरव पुरस्कार सोहळा झाला. प्रारंभी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष अतुल आंबी यांनी प्रास्ताविक केलं. अधिस्वीकृती सदस्य निवडीची मर्यादा वाढवण्याबरोबरच पत्रकार संरक्षण कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीकडे त्यांनी लक्ष वेधलं. पत्रकारांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी पूर्ण क्षमतेनं प्रयत्न करण्याचं आश्वासन आमदार राहुल आवाडे यांनी दिलं. वृत्तपत्र क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढलाय, त्याचवेळी पत्रकारांवरील कामाचा ताणही वाढलाय. तरीही सामाजिक जाणीव ठेवून श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सत्कार केला जातो. त्यातून पत्रकारांची सकारात्मक दृष्टी दिसून येते, असं डॉक्टर नीलम गोर्हे म्हणाल्या. निकोप समाज निर्मितीसाठी सकारात्मक पत्रकारिता गरजेची आहे, असंही त्यांनी नमूद केलं. तसंच इचलकरंजीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी लवकरच उच्चस्तरीय बैठक बोलावली जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी रंग उत्पादक रमाकांत वाळवेकर, वस्त्रोद्योगातील समीर नाईक, खेळाडू आर्यवर्धन नवाळे, सामाजिक क्षेत्रासाठी मारवाडी युवा मंच मिड टाऊन आणि महापालिकेच्या सरोजिनी नायडू विद्या मंदिरास शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसंच शिवछत्रपती पुरस्कार विजेती वेटलिफ्टर अश्विनी माळगे यांचा विशेष गौरव झाला. इचलकरंजीतील ज्येष्ठ छायाचित्रकार छोटूसिंग रजपूत यांनाही जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाला माजी आमदार सुरेश हाळवणकर, प्रकाश आवाडे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, प्रांताधिकारी मोसमी चौगुले, रोटरी क्लबचे अध्यक्ष संतोष पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि पत्रकार उपस्थित होते.